एखादी गोष्ट आपण जेव्हा करायचा निर्णय घेतो किंवा एखादा संकल्प करायचा ठरवतो तर त्यावेळी बऱ्याच वेळा असं होतं की तो संकल्प पूर्ण करण्यासाठी पूर्ण युनिवर्स तुमची मदत करत असतं. त्यामुळे आपल्याला एकतर संकल्प हा करावा लागेल आणि तो पूर्ण करण्यासाठी स्वतःलासुद्धा आपल्याला प्रयत्न करावे लागतील. आतासुद्धा नवीन वर्ष चालू झालेलं आहे, तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. खूप दिवस झाला आपला व्हिडिओ येत नव्हता. बरेचसे मेसेज कमेंट येत होत्या की तुमचा व्हिडिओ का येत नाही, तर याला काही कारणं आहेत, तर ते मी तुम्हाला हळूहळू येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगेनच. तर आज सकाळी आम्ही मॉर्निंग वॉकसाठी आलो. आज मुंबईमध्ये सकाळी सकाळीच पाऊस झाला. तुमच्या इकडेसुद्धा आज सकाळी पाऊस पडला का हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर सकाळी पाऊस पडल्यामुळे वॉकला जायचं की नाही याचं थोडं कन्फ्युजनच होतं, पण ठरवलं की आज वर्षातील पहिलाच दिवस आहे आणि आजच्या दिवशी वॉकला जायचं नाही असं करायला नको, म्हणून मग आम्ही वॉकसाठी आलो. आणि आज व्हिडिओ करायचा असं काही ठरलं नव्हतं. माझ्याकडे ऑलरेडी बरेचसे व्हिडिओ शूट करून ठेवलेले आहेत, तर तेच मला एडिट करून पोस्ट करायचे होते. आणि मात्र मी जेव्हा वॉकसाठी आली आणि तेव्हा इथे छान असा पाऊस पडला होता, छान हिरवळ होती सकाळी सकाळी 7-7:30 वाजता आणि थंड वातावरण होतं. तर तेव्हा असं वाटलं की आज आता नवीन वर्षाचा नवीनच एखादा व्हिडिओ बनवू आणि मग आधी तो पोस्ट करू आणि मग जे पहिले शूट केलेले व्हिडिओ आहेत तर ते त्याच्यानंतर पोस्ट करू. तर मग इथे सकाळी तुम्ही पाहू शकता किती छान अशी हिरवळ आहे आणि आम्ही राहतो त्यापासून अगदी जवळच असा हा वॉकिंगसाठी असा रोड बनवलेला आहे. आम्ही राहतो तिकडे पाम बीच रोड साईडला असा हा रोड बनवलेला आहे, खूप मोठा आहे आणि म्हणजे इकडून जर चालायचं म्हटलं तर अगदी छान असा वॉक होतो, गाड्या वगैरे येण्याचं काही टेन्शन नाही. इथे सायकलसुद्धा चालवू शकतो, सायकलसुद्धा याच्यावरती अलाउड आहेत आणि लोकंसुद्धा चालतात. आणि इथे पाहू शकता तुम्ही, आणि पाऊस पडल्यामुळे छान असं सकाळी सकाळीचं एकदम थंडगार असं वातावरण आहे. आणि आज व्हिडिओ शूट करायचा वगैरे असं आमचं काही ठरलंच नव्हतं आणि अचानकच खूप दिवसातून मोबाईल हातात घेतला होता. म्हणजे मोबाईल तर रोजच हातात घेते, पण शूट बऱ्याच दिवसातून करत होते, म्हणजे असं व्लॉग टाईप बाहेर. आणि म्हणजे छान वाटत होतं सकाळी सकाळी इथे थंडगार वारं होतं, म्हणजे पाऊस पडल्यामुळे अधिकच थंड वातावरण झालं होतं. आणि आम्ही आमचा जो रेग्युलर वॉक आहे तर ते घेऊन परत आलो आणि त्यानंतर गरम पाणी प्यायला मी ठेवलं होतं. सकाळी जाताना एक डिंकाचा लाडू मी खाल्ला होता आणि माझी जी थायरॉईडची गोळी घ्यायची असते तर ती आधी घेऊन नंतर एक लाडू खाऊन आम्ही गेलो होतो आणि त्यानंतर रोज सकाळी आम्ही असं गरम पाणी पितो. तर माझ्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं मी शूट करायचा प्रयत्न केला आणि आज मला केकची ऑर्डरसुद्धा होती. आणि शिवाय मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत एक झटपट आणि वेगळ्या पद्धतीने वांग्याची रेसिपी मी आज बनवली होती, तर ते सुद्धा त्याचं शूटिंग केलेलं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कधी कधी काय होतं की मी व्हिडिओ वगैरे शूट करायला घेते, म्हणजे अगदी एखादी रेसिपी असेल किंवा मला जर ऑर्डरचं काही लाडू असेल किंवा मोदक असेल आणि अर्धं शूट होतं आणि त्यानंतर एवढी घाई होते की ते शूटिंग तिथल्या तिथे राहून जातं, कारण मग जे कस्टमर असतात त्यांचे कॉल यायला चालू होतात आणि त्यामुळे मग ते शूटिंग अर्धवटच राहतं आणि मग अर्धवट व्हिडिओ तुमच्यासोबत कसा शेअर करणार, त्यामुळे ते असं बरंचसं राहून जातं. तर मी आता थोडंसं नियोजन केलं आहे की अगदी थोडे थोडे क्लिप्स घेऊन का होईना तुमच्यासोबत शेअर करायचे.
आहो आहो, पाणी घ्या.
थंडीमुळे बऱ्याच वेळा घसा पकडतो, म्हणजे सर्वांनाच असा प्रॉब्लेम झाला आहे, थोडासा खोकला आणि घसा पकडला आहे किंवा सर्दी वगैरे झाले, त्यामुळे दिवसातून कमीत कमी 3-4 वेळा तरी मी गरम पाणी पितेच पिते आणि सर्वांसाठीच म्हणजे गरम पाणी असतं, कोमट म्हणजे ॲटलिस्ट कोमट पाणी तरी, तर कोमट पाण्याने बऱ्यापैकी घशाला फरक पडतो. त्यामुळे मी आता सकाळी पण एकदा वॉकला जाण्यापूर्वी गरम पाणी पिलं होतं आणि आत्तासुद्धा एकदा पिलेलं आहे. तर हा जो बेस आहे तो मी रात्रीच लावून ठेवला होता आणि छान बेक होऊन थंड झालेला आहे, कारण ही केकची ऑर्डर आहे ती मला सकाळीच द्यायची आहे, म्हणजे 12 वाजता वगैरे. आणि आता पाणी वगैरे पिऊन झालेलं आहे. आता इथे झाडांना थोडं पाणी देते, कारण सकाळी सकाळीच मला सवय आहे की उठल्यानंतर म्हणजे वॉकला जाऊन आल्यानंतर किंवा थोड्या वेळानंतर मी झाडांना असं पाणी देते, कारण सकाळी सकाळी असं छान टवटवीत होतात ही झाडं. माझ्याकडे इथे हॉलच्या खिडकीमध्ये सूर्यकिरणं येत नाहीत, त्यामुळे इथे मी अशीच झाडं लावलेली आहेत की ज्यांना सूर्यप्रकाशाची गरज नसते. इथे मी मनी प्लांट आणि बांबू प्लांट लावलेला आहे, शिवाय ऑलोवेरासुद्धा आहे. ऑलोवेरालासुद्धा म्हणजे सूर्यप्रकाशाची काही म्हणजे असावाच असं नाही. आणि मनी प्लांटसुद्धा तुम्हाला माहिती आहे हा घरातसुद्धा अगदी छान येतो. अगदी 2 ते 3 कटिंग होते माझ्याकडे, तर तेच मी बाटलीत वगैरे एका छोट्या भरणीत वगैरे लावून असे त्याचे एवढे मोठे मोठे म्हणजे अगदी खालीपर्यंत हे असे लटकतातसुद्धा. आणि आता आतमध्ये कुंडीमध्ये मी ते टाकून ठेवलेत. भरपूर असे मनी प्लांटचे हँगिंग मी इथे बनवलेले आहेत. डोळ्यांनासुद्धा हिरवळ बघायला अगदी छान वाटते. तर हे सर्व झाल्यानंतर मी आता ब्लॅक टी बनवते. गुळाचाच ब्लॅक टी मी इथे बनवते. सकाळी सकाळी आम्ही ब्लॅक टी पितो आणि आहो तरी ब्लॅक टीच पितात ते, शक्यतो दुधाचा जो चहा आहे तो पिणं टाळतात, म्हणजे त्यांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होतो. तर मलाच कधी कधी डोकं दुखतं तेव्हा असं होतं की आपल्याला दुधाचाच चहा प्यावा लागेल, म्हणजे काय माहीत सवय झाली असं वाटतं की दुधाचा चहा पिल्यानंतर आपलं डोकं दुखणं थांबणार. तर त्यामुळे मी म्हणजे चहा मला लागतोच लागतो, म्हणजे चहाची मला म्हणजे गरज असते बऱ्याच वेळा, जेव्हा जास्त काम होतं तेव्हा तर चहा लागतोच लागतो.
तर इथे मी गूळ टाकून घेतला आणि गूळसुद्धा अगदी जास्त प्रमाणात नाही, कमी प्रमाणातच, म्हणजे अगदी कमी गोड हा असा ब्लॅक टी आम्ही बनवतो. आणि इथे चायपत्तीमध्ये तुम्हाला हे जे सफेद सफेद जे दिसतंय तर ते आहे सुंठ पावडर. जेव्हा आपण बनवतो म्हणजे सुंठ घरीच आपण आणून जेव्हा त्याची पावडर बनवतो तर ते चाळून झाल्यानंतर जो चोथा जो गाळ असतो तर तो फेकून न देता तो मी चायपत्तीमध्ये असा टाकून ठेवलेला आहे. त्यामुळे चहालासुद्धा अगदी छान स्मेल येतो. आणि त्यानंतर हे जे पिझ्झा होता रात्री मागवलेला तर त्याचे 2 पीस होते. तर ते तुम्ही म्हणाला तर नाश्त्यासाठी पिझ्झा कोण खातं, पण रात्री मुलींसाठी पिझ्झा मागवला होता, त्याच्यातील 2 पीस राहिले होते. आता ते मुलींना तर सकाळी देऊ शकत नाही आणि हे फेकूनसुद्धा देऊ शकत नाही, म्हणून मग आम्ही दोघेच हे 2 पीस जे आहेत तर ते ओव्हनमध्ये गरम करून मी खाणार आहे. आणि आता आज माझा खूप घाईचा दिवस आहे. आज खूप काम असल्यामुळे मी दुसरा नाश्तासुद्धा बनवणार नाही आणि हे 2 पीस होते ते मी ओव्हनमध्ये गरम करण्यासाठी ठेवलेले आहेत. आणि आपला ब्लॅक टी जो आहे तर तोसुद्धा तयार आहे. आणि ते पिझ्झाचा एक एक पीस आणि हा चहा सध्या तरी आता हाच नाश्ता आहे. आणि त्यानंतर मी स्वयंपाक बनवणार आहे, कारण आता मला खूप जास्त घाई आहे. तर मला बोलली होती की मला केकची ऑर्डर आहे, पण असं झालं की माझा नाश्ता झाल्यानंतर त्या मॅडमचा फोन आला आणि त्या बोलल्या की केक किती वाजेपर्यंत तयार होईल आणि आम्हाला जरा लवकरच केक द्या. त्यामुळे त्याचं मला शूटिंग करता आलं नाही आणि मी हा केक बनवलेला आहे. ॲक्च्युली या केकवरती शुगर सीट जी असते तर ती लावायची होती. तर त्यांची जेव्हा मला रात्री ऑर्डर आली तर मी तिकडे जिथे शुगर सीट जी भेटते त्यांना फोन केला तर ते बोलले दुपारी 3 नंतर भेटेल. तर मी माझ्याकडून जेवढं होईल तेवढं त्या मॅडमना बोलली की मी प्रिंटआउट वगैरे आणून ते वरती जे तुम्हाला लिहायचं आहे, पतसंस्थेचा हा केक होता तर ते सर्व त्याचं नाव वगैरे रौप्य महोत्सव होता त्यांचा, तर ते मी प्रिंटआउट आणून हे सर्व असं लावलेलं आहे. 1 किलोचा हा केक होता तर तो तयार झालेला आहे. आणि यासोबत त्यांनी जो मला फोटो दिला होता अशा पद्धतीने बनवायचा आहे तर तोसुद्धा इथे मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही मला सांगा कमेंट करून की मला केक जमला आहे की नाही ते. यानंतर मगाशी सांगितल्याप्रमाणे मसाला वांगा आहे तर त्याची रेसिपी आपण पाहूयात. इथे मी ही वांगी घेतलेली आहे, जवळपास 300-350 ग्रॅम ही वांगी आहेत. स्वच्छ धुवून घेतलेत आणि यासाठी लागणारा मसालासुद्धा इथे मी घेतलेला आहे. तर सर्वप्रथम इथे मी जिरा पावडर घेतले आणि अर्धा चमचा जिरा पावडर घेतले. त्याचबरोबर लाल मिरची पावडर यामध्ये आपल्याला टाकायची आहे, चवीनुसार इथे मी टाकलेली आहे. आणि आपल्या भाजीला कलर छान यावा यासाठी काश्मीरी रेड चिली पावडर तीसुद्धा मी अगदी अर्धा चमचा एवढी घेतली आणि हळदसुद्धा आपल्याला अर्धा चमचा एवढी घ्यायची आहे. धना पावडर आपण इथे घेतलेली आहे. त्याचबरोबर गरम मसाला आणि चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आपल्या आवडीनुसार आपण मसाले कमी जास्त करू शकतो. हे सर्व मसाले आपल्याला छान मिक्स करायचे आहेत आणि कधीतरी वेगळ्या पद्धतीने काही बनवलं तर घरी सर्वांनाच खायला आवडतं. तर अगदी हा सिंपल जो मसाला आहे म्हणजे पावडर मसाला तो आपण या वांग्यांमध्ये भरणार आहोत. तर इथे आपण वांगी कट करून घेणार आहोत आणि वांगी कट करून अशीच ठेवल्यानंतर ती काळी पडू शकतात म्हणून पाण्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर वांगी आपल्याला मधून अशी कट करून घ्यायची आहेत. मी इथे एका वांग्याच्या 2 फोडी करून घेतलेल्या आहेत आणि त्याला मध्ये असे कट देऊन घेतलेले आहेत. या पद्धतीने तुम्ही ज्या पद्धतीने आपण वांगी भरून करतो त्या पद्धतीने सुद्धा करू शकता, पण इथे आपण थोडं वेगळ्या पद्धतीने वांगं बनवतोय, त्यामुळे वांग्याच्या आतल्या आणि बाहेरच्या बाजूला आपण असे कट देऊन घेतलेले आहेत. यामुळे वांग्याच्या आतपर्यंत अगदी छान मसाला पोचतो आणि त्यामुळे या वांग्याच्या फोडीला चवसुद्धा अगदी छान लागते. आणि असं काही नाही की यामध्ये आपण लसूण किंवा खोबरं शेंगदाणे वगैरे वापरलं नाही, त्यामुळे हे वांगं चवीला चांगलं लागणार नाही. तर या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, हे वांगं चवीला सुद्धा अगदी छान लागतं. सर्व वांग्यांच्या फोडीला आपण असे कट देऊन घेतलेले आहेत आणि मीठ घातलेल्या पाण्यामध्ये भिजत ठेवून छान असं एका कपड्यावरती आपल्याला असं पसरून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून याच्यातील पाणी पूर्ण निघून जाईल. त्यानंतर आपण इथे जो पावडर मसाला बनवला होता तो या वांग्यांच्या फोडीमध्ये असा भरून घ्यायचा आहे आणि जिथे आपण कट देऊन घेतलेले आहेत त्यामध्ये सुद्धा हा मसाला जाईल. या पद्धतीने हा मसाला आपल्याला यामध्ये भरायचा आहे. तर अगदी पटकन सुद्धा ही वांगं बनवून तयार होतं आणि चवीला सुद्धा अगदी छान लागतं. तर या पद्धतीने सर्व वांग्यांच्या फोडींमध्ये हा मसाला आपण भरून घेणार आहोत. या वांग्यामध्ये भरलेला हा जो पावडर मसाला आहे तो अगदी बेसिक आहे, जास्त काही मसाला आपण वापरलेला नाही आणि हाच नेहमी आपण बऱ्याचशा भाज्यांसाठी हा मसाला वापरतो. मी तर या पद्धतीने हा पावडर मसाला एका बरणीमध्ये मिक्स करून भरून ठेवत असते, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज या बरण्या वगैरे सर्व काही काढण्याची गरज लागत नाही. पण इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये अगदी डिटेल्समध्ये दाखवायचं होतं म्हणून मी इथे अर्धा चमचा या प्रमाणात सर्व मसाले घेऊन तुम्हाला दाखवलेला आहे. या पद्धतीने जर आपण मसाला बाजूला भरून ठेवला तर रोजच्या भाजींमध्ये आपण हा पावडर मसाला वापरू शकतो आणि अगदी बेसिक पावडर मसाला आहे, जास्त काही मसालेदार वगैरे असं हे वांगं होणार नाही. तर या पद्धतीने आपण सर्व वांग्यांना हा मसाला छान लावून घेतलेला आहे आणि हे वांगं बनवताना यामध्ये आपण पाण्याचा बिलकुलसुद्धा वापर करणार नाही, त्यामुळे हे वांगं टिकतंसुद्धा अगदी छान. डब्यासाठी सुद्धा या पद्धतीने वांगं आपण बनवून देऊ शकतो. तर इथे आपण मसाला लावून झाल्यानंतर गॅसवरती मी पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि आपलं वांगं अजूनच चमचमीत व्हावं म्हणजेच एकदम खमंग व्हावं यासाठी आपण यामध्ये थोडेसे तीळ आणि खसखस भाजून घेणार आहोत आणि त्याचं कूट बनवून आपण ते वरून टाकणार आहोत.
खसखस आणि तिळामुळे आपल्या वांग्याला एकदम खमंगपणा येतो आणि तुम्ही जर अजूनपर्यंत वांगं बनवताना त्यामध्ये खसखस आणि तीळ कधी वापरले नसतील तर नक्की ट्राय करा, वांग्याची चव एकदम छान लागते. अगदी थोडेसे तडतडेपर्यंत आपल्याला हे खसखस आणि तीळ हे मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने जर आपण जास्त प्रमाणात जरी भाजून एखाद्या बरणीमध्ये वाटून ठेवलं तर आपण बऱ्याचशा भाज्यांमध्ये हे वापरूसुद्धा शकतो. तर इथे मी याला थोडंसं तडतडल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हा जो पॅन आहे तो the Indus valley ब्रँडचा आहे, कास्ट आयर्नचा आहे, खूप मजबूत असा आहे. हा जेव्हा रिकामा असतो तेव्हाच त्याचं वजन जवळजवळ 3-3.5 किलो तरी आहे आणि यामध्ये जो पण आपण पदार्थ बनवतो तर तो तळाशी लागत नाही, चिटकत नाही. शक्यतो मी मच्छी फ्राय करण्यासाठी तरी हाच पॅन वापरते, म्हणजे मग याच्यातून तेलाचे छिटे गॅसवरती उडून गॅससुद्धा खराब होत नाही. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी थोडेसे मोहरी आणि जिरे टाकलेले आहेत आणि त्याचबरोबर थोडेसे तीळ आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत, त्यामुळे सुद्धा आपलं वांगं एकदम खमंग असं बनून तयार होतं. या फोडणीमध्ये वांग्याच्या फोडी आपल्याला अशा पालथ्या टाकून ठेवायच्या आहेत, जेणेकरून हे एका बाजूने अगदी छान शिजलं जाईल. तर इथे मी अगदी 1 ते 2 चमचा तेल वापरलेलं आहे, पण इथे माझं हे बिडाचं भांडं आहे, त्याला जास्त तेल लागत नाही, त्यामुळे अगदी 1-2 चमचे तेलामध्ये हे वांगं अगदी छान शिजून तयारसुद्धा होतं. वांग्याच्या फोडी यामध्ये ठेवल्यानंतर याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत आपलं इथे तीळ आणि खसखस छान थंड झालेलं आहे. आता आपण ते वाटून घ्यायचं आहे. गॅसची आच ही आपल्याला मंदच ठेवायची आहे, म्हणजे एका बाजूनी वांगं आपलं छान शिजलं जाईल. इथे मी तीळ आणि खसखस जे होतं ते छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे आणि आपण जर थोडं जास्त प्रमाणातच हे बनवून ठेवलं तर अगदी हे जास्त दिवसांसाठी छान टिकतंसुद्धा, कारण याला आपण थोडंसं भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे हे जास्त दिवस टिकायला मदत होते. तर इथे आपलं हे खसखस आणि तिळाचं कूटसुद्धा तयार आहे आणि आता आपण वांगं चेक करतोय. तर इथे याची एक बाजू छान सेट झालेली आहे आणि वांगं आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. वांगं भरल्यानंतर जो थोडासा पावडर मसाला शिल्लक राहिला होता तो सुद्धा मी याच्यावरती टाकलेला होता आणि आपल्याला तेव्हा चेक करायचं आहे की तिखट मीठ बरोबर झालेलं आहे की नाही, नाहीतर मग आपण यावेळीसुद्धा वरून थोडंसं तिखट आणि मीठ टाकू शकतो. तर इथे आपण थोडा वेळ अजून झाकून ठेवलं होतं आणि वांग्याची दुसरी बाजूसुद्धा छान शिजली गेलेली आहे. दोन्ही बाजूंनी वांगं हे छान शिजलं गेलेलं आहे. सुरीने आपण चेक केलेलं आहे. या पद्धतीने अगदी सहज सुरी यामध्ये जाते, म्हणजे वांगं आपलं छान शिजलं गेलेलं आहे. आता याला आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आजूबाजूला जो मसाला वगैरे लागलेला आहे तो यामध्ये छान मुरला जाईल. आणि यानंतर आपण तयार करून घेतलेलं जे कूट होतं ते यामध्ये टाकायचं आहे. आपण आधीच हे कूट टाकलेलं नाही, कारण मग ते करपूसुद्धा शकतं, त्यामुळे आपण नंतर हे कूट यामध्ये टाकलेलं आहे आणि जो अजून थोडासा शिल्लक मसाला राहिलेला होता तो सुद्धा मी याच्यावरती टाकलेला आहे आणि तो जास्त तिखट वगैरे नाही, त्यामुळे आपण हा अजूनसुद्धा थोडासा टाकू शकतो. तर इथे मी माझ्या चवीप्रमाणे यामध्ये हे टाकलेलं आहे. मीठ थोडंसं कमी वाटलं म्हणून मी थोडंसं मीठ वरून टाकलं आहे आणि थोडासा गरम मसालासुद्धा याच्यावरती टाकलेला आहे आणि याला थोड्या वेळासाठी असं शिजू द्यायचं आहे. आणि आपण इथे पाहतोय की सर्व मसाले वगैरे छान शिजले गेलेले आहेत आणि वांगंसुद्धा आपलं छान शिजलेलं आहे. याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर अगदी थोडंसं लिंबू किंवा चिंच गुळाचं पाणी जे आहे ते सुद्धा तुम्ही यावरती टाकू शकता. अगदी छान असं मसाला वांगं आपलं बनवून तयार झालेलं आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही हे मसाला वांगं आपण भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकतो. शिवाय वरण भातासोबत तोंडी लावायला तर हा खूप छान असा ऑप्शन आहे. तर इथे आपण वरून कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे आणि तुम्ही इथे पाहिलंच आहे की हे वांगं बनवताना आपण पाण्याचा एक थेंबसुद्धा वापरलेला नाही, त्यामुळे अगदी फ्रीजमध्ये नाही ठेवलं, बाहेर ठेवलं तरीसुद्धा हे वांगं अगदी छान टिकतंसुद्धा. इथे आपण एका प्लेटमध्ये हे वांगं काढतोय आणि तुम्ही पाहूनच तुम्हाला समजलं असेल की अगदी चमचमीत आणि खमंग असं हे वांगं बनवून तयार झालेलं आहे. तुमच्यासोबत अगदी डिटेल्समध्ये व्हिडिओ शेअर करायचा होता, त्यामुळे हे वांगं बनवायला एवढा वेळ लागला, नाहीतर अगदी सकाळच्या घाईमध्ये तुम्ही पटकनसुद्धा हे वांगं बनवून तयार करू शकता. त्यामुळे डब्यासाठी सुद्धा हे वांगं एक चांगला ऑप्शन आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने मसाला वांगं नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि वांग्याची रेसिपी आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. त्याचबरोबर तुम्हा सर्वांना अजून एकदा नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.